Sangola महामार्गावर जतपासून 4 किलोमीटर अंतरावर ट्रक आणि दुचाकी यांच्या समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकीवरील देवदत्त दिलीप शिंदे वयवर्ष 20 आणि यशराज नाना शिंदे वयवर्ष 15 दोघे राहणार शेगाव, तालुका जत हे दोघेजण ठार झाले. हा अपघात आज सोमवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास झाला. अपघातात मृत झालेला देवदत्त शिंदे हा तरुण चालक म्हणून काम करत होता, तर यशराज हा इयत्ता 8वीमध्ये शिकत होता. दोघेही शेगावमध्ये राहत होते. सोमवारी सकाळी दोघेजण दुचाकीवरून शेगाववरून जतकडे निघाले होते. जतपासून 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सागर बाहुबली कापड दुकानाजवळ ते आले असता समोरून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरात होती की यशराज हा जागीच मृत झाला. गंभीर जखमी देवदत्तला जत ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले, मात्र त्याचाही मृत्यू झाला. अपघातात दुचाकी ट्रकमध्ये घुसून चक्काचूर झाला. अपघातानंतर ट्रक चालकाने ट्रक थांबवून तेथून पळ काढला. जत पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृत यशराजचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात आणला. अपघातात दोघे युवक मृत झाल्यामुळे शेगाव गावावर शोककळा पसरली आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.